नमस्कार, MAHARASHTRA RAFTAR NEWSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी कार्यालय तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तुळजापूर येथील श्रावण बाळ व संजय गांधी योजनेचा लाभ मिळणाऱ्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्डाची झेरॉक्स, बँक खाते झेरॉक्स व मोबाईल नंबर लागणार आहेत. त्याशिवाय जून 2024 पासून अनुदान दिले जाणार नाही, तरी 2 दिवसात तलाठी कार्यालय तुळजापूर येथे झेरॉक्स जमा करावी, असे तलाठी भातभागे यांनी आवाहन केले आहे.
तुळजापूर येथील श्रावण बाळ व संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांना मी तलाठी कार्यालय तुळजापूर यांच्या वतीने आवाहन करतो की त्यांनी आपली स्वतःची आधार कार्ड व बँक पासबुकची झेरॉक्स, त्याच्यावर आपला घरातील कुटुंबातील कोणत्याही सदस्याचा मोबाईल नंबर लिहून ती झेरॉक्स प्रत तलाठी कार्यालयात 2 दिवसात दाखल करावी, जेणेकरून आपल्याला ऑनलाईन त्याचं जे अनुदान मानधन आहे ते आपल्याला सोयीस्कररित्या मिळावं. यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो की 2 दिवसात तुम्ही आपले आधार कार्ड व बँक पासबुक तलाठी कार्यालय तुळजापूर येथे जमा करा.